News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन नगर येथील सनी भुजबळ, चेतन उरगुंडता, यश चितळे, बटी साबळे, समीर शेख, पियुष उमरवाल, साहित वाकुडे, नितेश कांबळे, आर्यन कस्तुरी आदींनी या युवकांनी पक्षप्रवेश केला. यावेळी शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, विभाग अध्यक्ष किरण रोकडे आदी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत असंख्य अशा युवकांनी पक्षप्रवेश केलेला असून सनी भुजबळ, चेतन येरगुंडला, यश चितळे, बंटी साबळे, समीर शेख, पियुष उमरवाल, साहिल वाकुडे, नितेश कांबळे आणि अमित कस्तुरी इत्यादी युवकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत आज जाहीर प्रवेश केला असून त्यांचे प्रथमतः मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत सहर्ष स्वागत करतो. हे युवक जे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेला आहे, हे राजसाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळात या मुलांनाही सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांच्या राजकीय भविष्यासाठी त्यांनी योग्य असा पक्ष निवडलेला असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत त्यांना उज्ज्वल असं भविष्य आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत त्यांना चांगलं काम करण्यासाठी उत्तम प्रकारची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच मी त्यांना आमच्या पक्षाच्या वतीने त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो की त्यांच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न, नागरिकांचे प्रश्न हे मार्गी लागतील, तसेच युवकांचे प्रश्न मार्गी लागतील आणि जिथे जिथे अन्याय घडत तिथं तिथं लाथ मारणारी ही युवा फळी आहे आणि त्यांच्याकडून इथून पुढे अजून उत्तमात उत्तम काम घडून मनसे हा पक्ष घराघरात पोहोचला जाईल. तसेच माननीय राजसाहेबांचे विचार प्रत्येक घरात पोहोचले जातील आणि माननीय राजसाहेबांना हेवा वाटेल असा जो महाराष्ट्र घडवायचा आहे त्यात हे सर्व सर्व नवतरुण निश्चितच मोलाचे योगदान देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये माझे सर्व सहकारी मित्रांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराशी प्रेरित होऊन आणि जसे की आता नगरमध्ये असणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम एक वेगळी उभरती जे आपली सेना आहे, जे राजकीय बाकीचे पक्ष आहेत त्या पक्षांची असणारी भूमिका, जे त्यांचे असणारे विचार, या विचारांनी त्यांना कुठेही देखील जे आपले नवीन युवा पिढी आहे, युवा पिढीचं कुठेही पुढे जाऊन त्यांचं त्या ठिकाणी भलं होणार नाही आहे. पण आपली जी महाराष्ट्र नवनिर्माण सेना यामध्ये युवा पिढीचा विचार करून व युवा पिढीला भविष्यात कसं एक चांगलं सुखसोयी उपलब्ध होतील, त्यांना त्यांचं एक चांगलं भविष्य घडेल, या भविष्य घडण्याच्या हिशोबाने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये माझ्या सर्व सहकारी मित्रांनी प्रवेश केलेला आहे. मी इथून पुढे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.